आणि शेंग बटाटा भाजी आपण बघतो. शेंगा मी कापून घेतल्यात, त्याच्यावरचं आहे ना हे असं साल थोडी थोडी काढायची असते, जून असते, शेंगा शिजायला त्रास होतो त्याने आणि चावताना दात दुखतात जून असल्यामुळे. तर ती वरची वरची साल काढली की ते कोवळं आतलं असतं ना, त्याची चव पण चांगली येते आणि शेंगा चावून पण चांगल्या खाता येतात. तर मालवणी शेंग बटाटा भाजी म्हणजे वाटण आलंच. आता ही बिनवाटणाची सुकी पण करतात, अशीच सेम, फक्त ओलं खोबरं वरून घालायचं, कोथिंबीर आणि बाकी सेम परतवायची. आपण वाटणाची करतोय, तर आपलं मालवणी वाटण बऱ्याच वेळा दाखवलं आहे मी आणि सेपरेट मालवणी वाटणाचा पण व्हिडिओ केला, तरी पण आता परत एकदा दाखवते आहे. आता मालवणी मसाल्यामध्ये ऑलरेडी गरम मसाले सगळे असतातच, त्यामुळे मी ह्याच्यात ॲडिशनल घेत नाही, ओव्हर मसाल्यांचा मग फ्लेवर होतो. कोथिंबीर थोडीशी घेतली, ती मी वाटणात तर थोडी टाकणार, थोडी गार्निशिंगवरून. टॉमॅटो एक अख्खा घेतला आहे, अख्खा टोमॅटो मोठा का घेतला तर शेंग बटाटा भाजीला ना टॉमॅटोची एक अप्रतिम चव येते. चिरलेला अर्धा कांदा फोडणीसाठी, अर्धा वाटणासाठी भाजायला घेणार आहे, 7-8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक अर्धा वाटी खोबरं. नारळाची अर्धी वाटी नाही, नारळाच्या अर्ध्या वाटीचं अर्ध ओलं खोबरं घेतलं आहे, कारण 2 शेंगा आणि 1 बटाटा आहे. तर पहिलं आपलं वाटण रेडी करूया. त्याच्यासाठी मी पॅन ठेवला आहे गॅसवरती. आपलं लसूण आणि कांदा, ऑइल. कांदा चांगला लाल परतून झाला की खोबरे घालणार आणि मग आपण छान ते मऊ असं वाटून घ्यायचं. थोडी कोथिंबीर घालणार त्याच्यामध्ये. कोथिंबीर परतून वाटणार अशी घातली ना, परतली आणि वाटली ना, त्याची एक अप्रतिम चव येते. कांदा चांगला लाल होऊ दे. कांदा लाल झालाय बऱ्यापैकी. कोथिंबीर थोडी आणि कोथिंबीर थोडी मऊ झाली की आपण खोबरे घालणार आहे आणि खोबरे पण लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आपण हे वाटण मिक्सरला वाटून घेणार आहे. मोठ्या गॅसवरच मी परतते आहे वाटण, कारण ते परत आपल्या भाजीमध्ये शिजलं जाणार आहे चांगलं. वाटण रेडी आहे, आता वाटून घेऊया. वाटण आपलं छान परतून झालं आहे बघा, लाल पूर्ण. तर हे छान मऊ वाटून घेऊया. वाटण जरा थंड होऊ दे, तोपर्यंत आपण फोडणी घालून घेऊया भाजीची.
थोडं गार होऊ दे तोपर्यंत आता फोडणी घालतो आपण. 1, 2 ते 3 चमचे ऑइल. ऑइल चांगलं तापलं की राई एक पाव चमचा, जिरे पाव चमचा. छान तडतडलं की कांदा फोडणीला घालणार आहोत आपण. कांदा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर टोमॅटो, बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर. तसं बघितलं तर झटपट होणारी भाजी आहे. फक्त मालवणी मसाला पाहिजे झाला अप्रतिम, आपल्याला चव हवी असेल. मालवणी भाजी आहे ना, मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाल्यांचा एक अप्रतिम फ्लेवर आणि बॅलन्स असतो मसाला एकदम चवीसाठी. कांदा झाले, आता आपण टोमॅटो छान त्याच्यात परतून घ्यायचा आहे. चांगला टोमॅटो शिजला पाहिजे त्याच्यामध्ये. आपल्या एकीकडे वाटण वाटून झालंय. आपला मालवणी मसाला एक पाव चमचा पहिली हळद घालूया. मालवणी मसाल्यात असतेच मुळात हळद. एक साधारण तिखट कसं हवं त्याप्रमाणे अर्धा चमचा मालवणी मसाला. तुम्हाला तिखटाचं प्रमाण कसं हवं त्याप्रमाणे थोडा अजून घालूया. पाऊण चमचा घातलाय मी, थोडं तिखट असेल तर जरा मजा येईल. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता आपलं शेंगा बटाटा हे चांगलं जरा अर्ध कच्चं तरी शिजवून घ्यायचं. नंतर आपण वाटण घालणार आहे आणि बाकीचं पूर्ण शिजवणार आहे. थोडं पाणी घालून आपण शिजवून घ्यायचं आहे, कारण नंतर वाटण येणार. बऱ्याच जणांची शेंग बटाटा भाजी आहे ना आवडती असते. माझी स्वतःची पण शेंग बटाटा भाजी मला खूप आवडते, पण त्याच्यात टोमॅटो वगैरे असेल ना तर मला अजून आवडते. आणि शेंग बटाटा भाजीमध्ये ना वांगं फ्लॉवर घालून वगैरे पण अशी मिक्स बनवतात आणि छान लागते. सुकी मच्छी घालून पण बनवतात. आपण आता प्लेन श्रावण चालू आहे, आज गौरीचं ॲक्च्युली पूजन आहे आणि त्याचं वेगळं जेवण असतं. आपण कधीतरी नेक्स्ट टाईम ते सुद्धा बघू. आता आपण शेंग बटाटा भाजी कंप्लीट करूया. आता हिला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, झाकण ठेवूया थोडं, एक 2 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे आणि नंतर वाटण घालणार आहोत. मस्त वाफ काढली. आता वाटण आपलं वाटण घालून छान असं तिला शिजवून घ्यायचं आहे. मिक्सर धुवून मी पाणी ॲड करते. किती पातळ हवं त्याप्रमाणे, आपण रस्सा भाजी करतोय त्यामुळे खूप पातळ नाही. छान शिजू द्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटात छानपैकी आपली भाजी शिजून रेडी होणार. आणि त्याच्यानंतर आपण मीठ घालू. वाटणात आपण थोडं मीठ घातलं होतं. त्याच्यानंतर आपण किती आपल्याला लागतं चवीला त्याप्रमाणे आपण मीठ ॲड करू. आता छान त्याला एक उकळी येऊ दे आणि एक 7-8 मिनटं तिला मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झटपट होते ही भाजी, चवीला अप्रतिम लागते आणि शेंगा म्हणतात तर हेल्दीच. भाजी आपली तयार आहे. गार्निशिंग कोथिंबीर. आपलं मीठ राहिलं आहे घालायचं, तर आपण मीठ.